खडकेवाके गावात भीमशक्ती सामाजिक संघटना आणि समता जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी जिल्हा परिषद शाळा पोकळे वस्ती शाळेतील मुलांनी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावठाण खडकेवाके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषण, समूहगीत सादर करण्यात आले. यावेळी खडकेवाके समता जयंती उत्सव समिती आणि भीमशक्ती सामाजिक संघटना सर्व ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर जोंधळे यांनी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याचप्रमाणे दंतचिकित्सा शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. Doctor Pratik Ghoderao, Kalajay multispeciality dental clinic यांच्यातर्फे मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले. भीमशक्ती जिल्हा उपाध्यक्ष अनिल गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष जालिंदर मुरादे, माजी सरपंच सचिन मुरादे, सदस्य दीपक गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते संदीप लावरे, बाळासाहेब लावरे, पवन गायकवाड, ग्रामसेवक निर्मळ मॅडम, रवींद्र सुरासे, गणेश गायकवाड, रवींद्र गा रवींद्र गायकवाड, दशरथ गायकवाड, कैलास मुरादे, तात्याबा गायकवाड, सोपान चिकणे, नवनाथ गायकवाड, शिवनाथ गायकवाड, एकनाथ गायकवाड, रामनाथ गायकवाड, ऋषी गायकवाड, दीपक गायकवाड, संदेश गायकवाड, रोहित तुपलोंढे, वाल्मिक गायकवाड, बंटी गायकवाड, संदीप गायकवाड, अविनाश गायकवाड, जिल्हा प्राथमिक शाळेचे मुजमुले सर, नरोडे मॅडम आणि सर्व शिक्षक स्टाफ, संतोष गायकवाड, साहेबराव गायकवाड, अविनाश गायकवाड, सचिन गायकवाड, रवींद्र गायकवाड, दिगंबर आंबेडकर, भूषण आंबेडकर, रोहन गायकवाड, सुनील गायकवाड तसेच समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतर सर्व शाळेतील मुलांना अनिल भाऊ गायकवाड, भीमशक्ती जिल्हा उपाध्यक्ष संदेश गायकवाड, पवन गायकवाड यांच्या सौजन्याने सर्व शाळेतील मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, राहता.